Satyashodhak Shivkranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. शिवक्रांती टीव्ही न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. मंडल आयोगानं केंद्र सरकारला एकतीस डिसेंबर एकोणीसशे ऐंशी रोजी अहवाल सादर केला. जनता पक्षाच्या सरकारनं तीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी खासदार बी पी मंडल यांच्या अध्यक्षतेखाली मागासवर्ग आयोग स्थापन केला होता. या आयोगानं देशातील चारशे सात जिल्ह्यांचा दौरा केला. शेकडो शिष्टमंडळांची भेट घेतली. प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन अनेक जातींचे राहणीमान, त्यांचा आर्थिक, सामाजिक व शैक्षणिक स्थितीची पाहणी केली. प्रचंड अभ्यास करून अहवाल सादर करण्याची वेळ येईपर्यंत मतभेदामुळे जनता पक्षाचे सरकार कोसळले व एकोणीसशे ऐंशीमध्ये केंद्रात इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचे सरकार स्थापन झाले. मंडल आयोगानं कोणताही वेळकाढूपणा न करता ऐतिहासिक अहवाल सादर केला. मंडल आयोगानं तीन हजार सातशे त्रेचाळीस मागासलेले वर्ग जाती शोधून काढले. त्यात महाराष्ट्रातील दोनशे बहात्तर वर्ग जाती होते. मंडल आयोगानं केंद्र सरकारला अहवाल सादर केल्यानंतर देशभरात इतर मागासवर्गीयांच्या अपेक्षा प्रचंड वाढल्या. पंतप्रधान इंदिरा गांधी सरकारचा मंडल आयोग स्वीकारण्याचा इरादा दिसत नव्हता. इंदिरा गांधी आयोगाचे सदस्य, मागासवर्गीय खासदार यांच्यात समोरासमोर चर्चा झाली. त्यावेळी पंतप्रधान गांधी आयोगाच्या सदस्यांना म्हणाल्या की ओबीसींची नेमकी ओळख पटवावी लागेल, म्हणजे कोणते समूह ओबीसी आहेत ते पुन्हा शोधावे लागेल. इंदिरा गांधी आयोगाच्या शिफारसी स्वीकारणार नाहीत असा याचा सरळ अर्थ. त्यामुळे आयोगाचे सदस्य व खासदारांना धक्का बसला. काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत केलेल्या दौऱ्यामुळे देशभरातील ओबीसींमध्ये मोठ्या प्रमाणात जागरूकता निर्माण झाली असून त्यांच्या अपेक्षा मोठ्या प्रमाणात वाढल्यात. केंद्र सरकार या अहवालाची कालेलकर आयोगाप्रमाणे वसलात लावू नये लावू शकते अशी भीती जनतेला वाटत आहे. केंद्र सरकारनं अहवालाच्या शिफारशी स्वीकारल्या नाही तर देशातील ओबीसींची घोर निराशा होईल, असं आयोगाचे अध्यक्ष बी पी मंडल यांनी पंतप्रधान इंदिरा गांधी यांना त्या चर्चेत सांगितलं. मात्र त्याचा इंदिरा गांधींवर काही परिणाम झाला नाही. मंडल आयोगाच्या संदर्भात या घटना घडत असतानाच माझा ॲडव्होकेट जनार्दन पाटील यांच्यामार्फत ओबीसी आंदोलनाशी संपर्क आला. मी चळवळीत नवीन होतो, पण मला त्याबद्दल प्रचंड उत्सुकता असल्यानं मंडल आयोगाबद्दल घडत असलेल्या सर्व घटना माहीत करून घेत त्यात सामील होत होतो. मंडल आयोग सादर झाल्यानंतर त्यांच्या अंमलबजावणीचा निर्णय केंद्रातील काँग्रेस सरकारनं घेतला नाही. अहवाल सादर होऊन तब्बल वर्ष उलटत आल्यानंतरही काही हालचाल होत नसल्यानं मागासवर्गीय खासदारात अस्वस्थता वाढली. केंद्र सरकारवर दबाव निर्माण करण्यासाठी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी बारा मागासवर्गीय खासदारांनी लोकसभेत सभापतींना घेराव घातला. मंडल आयोग पटलावर ठेवून चर्चा करावी व त्याच्या शिफारशी स्वीकाराव्यात अशी मागणी केली. खासदारांच्या या कृतीचा संदेश देशभरात गेला. संसदेचे सदस्य नसलेल्या नेत्यांनी एकत्र येऊन मंडल आयोगाच्या बाजूने लढा देण्यासाठी राष्ट्रीय पिछडा वर्ग महासंघाची स्थापना केली. या महासंघात महाराष्ट्र राज्य ओबीसी संघटना सामील झाली. संघटनेच्या पदाधिकारी म्हणून मी सुद्धा महासंघाचा सदस्य झालो. संसदेत व संसदेबाहेर मंडल आयोगाचा मुद्दा ऐरणीवर आणून सरकारवर दबाव निर्माण करणे हे महासंघाचं प्रमुख उद्दिष्ट ठरविण्यात आलं. नवी दिल्ली येथील हिंदू सभा भवन येथे सहा व सात डिसेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी महासंघाचे पहिले देशव्यापी अधिवेशन आयोजित करण्यात आले. या ऐतिहासिक अधिवेशनाचे अध्यक्ष चौधरी ब्रह्मप्रकाश हे होते. परिषदेचे उद्घाटन बिहारचे थोर समाजवादी नेते कर्पुरी ठाकूर यांनी केलं. अधिवेशनाच्या मंचावर चंद्रजीत यादव, रामलखन गुप्ता, जयपाल सिंह इत्यादी खासदारांसह बहुजनांचे नायक म्हणून देशभरात उदयास येत असलेले कांशीराम यांची प्रमुख उपस्थिती होती. अधिवेशनाला देशभरातील ओबीसी चळवळीतील नेते, ओबीसी संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. महाराष्ट्रातून ॲडव्होकेट जनार्दन पाटील यांच्या नेतृत्वात साठ जण उपस्थित होते. त्यात मी एक होतो. या अधिवेशनात नवी दिल्ली येथे अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी शक्तीप्रदर्शन करण्याचं ठरविण्यात आलं.